सरकार एकीकडे धनगर समाजाला एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करत आहे तर दुसरीकडे सरकारमध्ये असलेले मंत्री व आमदार धनगर आरक्षणाला विरोध करतात या सरकारच्या दुटप्पा भूमिकेचा आम्ही जाहीर निषेध करतो येत्या आठ तारखेला मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री सोलापूरला येत आहेत त्यांना धनगर समाजाची विनंती की धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा आम्ही आठ तारखेला त्यांचा जंगी स्वागत करू अन्यथा त्यांचा निषेध आंदोलन करू आठ दिवसात आरक्षणाचा प्रश्न न सोडवल्यास मुख्यमंत्री असो व उपमुख्यमंत्री असो किंवा कोणताही मंत्री असो त्यांना सोलापूरमध्ये पाय ठेवू देणार नाही आणि त्यांचा लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम उधळून लावू असा इशारा धनगर समाजाच्या वतीने देण्यात आला सकाळी मंत्रालयात आदिवासी आमदारांनी ना आपल्या जाळीवर उडी मारल्या जाळ्यांवर आणि धनगर समाजाला एस टीतनं आरक्षण देऊ नका जे आदिवासींचं आहे त्यांनी मागणी करत जे आहे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी उड्या मारल्या जाळीवर सरकार एका ठिकाणी धनगर समाजाला एस टीचं आरक्षण अंमलबजावणी करू असं जाहीर करतंय लवकरात लवकर करू असं म्हणतंय वेळ काढू पण पंधरा दिवसात करू महिन्यात करू असे वारंवार पन्नास दिवसात करू अशा वारंवार तारकावर तारका देत आणि दुसरीकडून सरकारचे मध्येच असणारे मंत्री सरकारमध्येच असलेले आमदार आमच्या धनगर आरक्षणाला विरोध करतात याचा आम्ही सरकारच्या दुटप्पी भूमिकेला धनगर समाज बांधव आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अशा आमदारांची त्यांनी स्वतःहून राजीनामा न देता त्यांची राजीनामा स्वतःहून घेऊन पक्षानं पक्षविरोधी भूमिका घेतली म्हणून त्यांचे राजीनामा त्याच्यामध्ये झिरवळ असेल किंवा इतर काही आमदार असतील यांचे राजीनामे स्वतःहून स्वीकारून त्यांची हकालपट्टी केली पाहिजे जेणेकरून दोन समाजामध्ये आदिवासी असतील धनगर असतील यांच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे आमदार करत आहेत आणि त्याचबरोबर आम्ही आज माननीय मुख्यमंत्री तसंच जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये गेल्या सत्तर वर्षापासून आमच्या समाजाला आरक्षण देण्याचं कुठल्याही सरकारनं दानत दाखवली नाही परंतु येणाऱ्या मंगळवारी आठ तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्यांनी आम्हाला वारंवार शब्द दिला आणि ज्यांनी आम्हाला बारामतीमध्ये फसवलं असे फसवेबाज जे काय फडणवीस फसणवीस त्याचबरोबर शिंदे सरकारचे जे काय शिंदे साहेब त्याचबरोबर अजितदादा या ठिकाणी सोलापूरमध्ये आहेत त्यांना आमचे हात जोडून एक कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या काला येणाऱ्या तुम्ही सोलापूरला लाडक्या बहीण योजनेसाठी येतात परंतु येताना आमच्या धनगर समाजाचे जे काही बांधव आहेत जे काय उन्हामध्ये रानामाळमध्ये जे काही मेंढ्या शेळ्या चालत आहेत त्यांचा देखील जो काय आरक्षणाचा प्रश्न सोडवा तुमचा आम्ही जंगी त्याच ढोल जे ढोल बजाव जे नऊ तारखेला होणारं आंदोलन आहे ते आम्ही आठ तारखेला त्यांच्या स्वागतासाठी आमच्या धनगर समाजाच्या हजारो ढोल या सोलापूरच्या पावन नगरीमध्ये त्यांच्या स्वागतासाठी आणू अन्यथा त्यांचा निषेध आंदोलन करण्यासाठी त्यांचा आमच्या आपल्या माध्यमातून एक आहे की आठ तारखेच्या आतमध्ये आपण या ठिकाणी आरक्षण जाहीर करावं अन्यथा सोलापूरमध्ये मुख्यमंत्री असतील तेव्हा इतर कुठल्याही मंत्री यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही अशी घोषणा आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर करतो आणि नऊ तारखेला जे काही मोठं भव्य असं ढोल बजाव आंदोलन त्यामध्ये हजारोच्या संख्येनं ढोल धनगरी बांधव स्वतःच्या वेशासह स्वतःच्या पारंपरिक वाद्यासह या ठिकाणी हजारोच्या संख्येने येतील आणि कुंभकर्णाची निद्रा घेतलेल्या सरकारच्या निषेधार्थ आम्ही ढोल वाजून त्यांना त्यांची जागा दाखवू त्या आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जर आमच्या समाजाचे प्रश्न नाही सोडले तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही या सरकारचं देखील पाणीपत केल्याशिवाय शान बसणार नाही अजिबात आम्ही आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एक हा जोडू विनंती आहे की तुम्हाला जर आरक्षण द्यायचं नसेल आमच्या समाजाला फसवायचं असेल तर तुम्ही सोलापुरामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये कुठेही कार्यक्रम घ्या तुमचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी रद्द करण्यासाठी आणि कशा पद्धतीने उधळायचा आम्ही सर्व समाज बांधव त्याचं प्लॅनिंग करू आणि नक्कीच येणाऱ्या कालांमध्ये सुबुद्धी यावी आणि आम्हाला कुठलंही गैरकृत्य करण्याची वेळ येऊ नये एवढीच आशा या व्यक्त करतो आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना गेल्या सत्तर वर्षापासून एसटी आरक्षण अंमलबजावणी करायला पाहिजे याच्यासाठी आम्ही सकल धनगर समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं की बाबा किती दिवस तरी आमचा अंत बघता आणि गेल्या सत्तर वर्षापासून जे समाज शांती मार्गाने आम्ही आंदोलन करत होतो लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करत होतो पण आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना परत एकदा निवेदन दिले की बाबा येणाऱ्या नऊ तारखेला आम्ही ढोल वाजव आंदोलन या सोलापूर शहरमध्ये करणार आहे सोलापूर जिल्ह्यातील तमाम धनगर समाज बांधवांना एवढंच सांगायचं आहे ज्यांच्या ज्यांच्याकडे ढोल आहे मोठ्या संख्येने स्वकर्साने आपापले ढोल घेऊन येऊन सोलापूर शहरामध्ये चार हुतात्म्याचे इथं आपण ढोल वाजव आंदोलन आपण या सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आणि धनगर समाज सकल सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आपण येणाऱ्या नऊ ऑक्टोबर दिवशी आपण सकाळी अकरा वाजता घेणार आहे त्यामुळं तमाम सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांना विनंती आहे की बाबा या एसटी आरक्षण अंमलबजावणी या सरकार झोपलेलं आहे या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही ढोल दो, ढोल आंदोलन घेत आहे कारण काय आम्ही धनगरांचं परंपराच आहे कमीत कमी हा सरकार ढोल वाजव आंदोलन करून तरी हा सरकार उठतो का बघायचा आहे जर या सरकारने येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये जर अंमलबजावणीची जी आर जर नाहीच काढला पण ह्या सरकारचं या सरकारला कुठं ठेवायचं आणि कुठं बसवायचं हे तमाम महाराष्ट्रातील धनगर समाज बांधव आता मनाशी गाठ बांधून ठेवलेला आहे त्यामुळं या सरकारला परत एकदा विनंती आहे आमची की बाबा येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये तुम्ही लवकरात लवकर तुम्ही आमच्या धनगर आरक्षण अंमलबजावणीचा जी आर काढावा एवढा तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतो ने, ने या सोलापूर जिल्ह्यामधला कमीत कमी किती जिल्हे तेवढ्या जिल्ह्यातल्या सर्व धनगर समाज बांधवांना मी आवाहन करतोय की बाबा कमीत कमी हजार दोन हजार पाच हजार जे ढोल येतील ते ढोल प्रत्येकाने घेऊन यावा प्रत्येक तालुक्यामधला शंभर शंभर जरी पकडलो अकरा तालुक्यामधनं अकराशे ढोल होतील त्या पद्धतीने कमीत कमी हजार ते अकराशे ढोल या, या सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर शहर मध्ये यावा आणि ढोल वाजवा आंदोलन आपलं मुंबई पर्यंत आवाज जायला पाहिजे ढोलचा या सरकार या सरकारच्या कानामध्ये ढोलचा आवाज घुसायला पाहिजे या पद्धतीने आम्ही आंदोलन छेडू येणाऱ्या नऊ ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता आम्ही ढोल आंदोलन घेणार आहे